अशा प्रतिक्रिया माध्यमांशी बोलताना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार वैभव पाटील यांनी व्यक्त केल्या. ते म्हणाले, निवडणुकीचे निकाल अत्यंत धक्कादायक असून कल्पनेपेक्षा वेगळे आहेत. ज्या गावात आमची सत्ता आहे त्या गावातून सुद्धा मताधिक्य मिळाल्याचे दिसत नाही. प्रत्येक गावात प्रत्येक बूथवर विरोधकांना 400 ते 600च्या फरकाने पुढे सरकत होते. आम्हीही राजकारण करतोय, जनसामान्यांमध्ये संपर्क असताना येणारे निकाल हे धक्कादायकच आहेत. काही ठिकाणी असे निदर्शनास आले की मतांपेक्षा जास्त काउंट असल्याचे EVM दाखवते. हे EVM यंत्र नसून एक प्रकारचे षडयंत्र असल्याचेही ते म्हणाले. यावेळी आभार व्यक्त करताना म्हणाले, माझ्यासाठी जे झटले, जे पडले त्यांचा मी आभार मानतो, पण तुमची मतं माझ्यापर्यंत पोहोचली नाहीत, ती मते EVMने चोरली, असे देखील ते यावेळी म्हणाले. त्याचबरोबर वैभव पाटील हा खचणारा हरणारा कार्यकर्ता नाही असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. ओंकार कोळी, Agrani News, विटा.